घेतला नवीन मोबाईलमध्ये घ्यायचं तो का आपण बोला बोलला का आणला का फोन?
हवामान केंद्र असल्यामुळे आम्हाला ते माहिती मिळते की बा आपलं कोणत्या महिन्यात किती टेम्परेचर असल्यामुळे आम्हाला ते कुठलं वातावरण कोणतं पीक येतं बा, हे पीक आमच्याकडे येतंच आणि त्या हिशोबानं जी सर त्यांच्या माध्यमातून त्यांची एक संकल्पना होती की बा या पीक तत्वावर एक दहा वीस शेतकऱ्यांना आपण स्ट्रॉबेरीचे प्लाट पण त्यांना आम्हाला याच्यात सांगितलं होतं की बा तुमच्या नर्सरीची सुद्धा मागणी केली सरांना की बा एक नर्सरी आणि मार्केटिंगला पण आम्हाला सोपं गेलं, जास्त क्षेत्र असल्यामुळे बाहेर येत आहे.
टमाट्यापेक्षा याच्यापेक्षा सगळ्यापेक्षा हे भारी.
नाही, त्यांचं घ्या.
तुमचं आहे ना?
हां, त्यांचं आहे.
दोघं तिघं बोला.
हम्म, ले लिया ना.
खुश वाटली म्हणून. हे
हॅलो, काही नाही, काही नाही.
घेऊन टाका, तुझं बघून घे. तुझं बघून घे ना, वक्तृ करायचा तुला.
ओके ओके अच्छा, म्हणजे काय?
अरे सर आइए.
काऊन की कमी वजनात कमी याच्यात जास्त उत्पन्न, मेहनत कमी याला, त्याला मेहनत जास्त आहे दुसऱ्या.
बहुत ही रहेगा इसरार भाई.
नहीं, क्या है मामला? अपनी ना शेडो आ जा रही है उसमें.
जिल्हा परिषद उपकर मार्फत स्ट्रॉबेरी प्लांटेशनची एक योजना जिल्हा परिषद मार्फत राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये कन्नड तालुक्याचे हस्ता ग्रामपंचायतचे नऊ शेतकऱ्यांना स्वतःचे विलिंग दाखवली होती की आम्हाला स्ट्रॉबेरी प्लांटेशन करायचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये मी त्यांच्या शेतामध्ये भेट दिली होती. त्यांचे स्ट्रॉबेरीचं उत्पादन खूप चांगलं आहे. त्यांना आधी डाऊट होता की आमच्याकडे तशी क्लायमेट आहे किंवा नाही आहे, ते आमची माती आणि इतर जे खत वगैरे लागणार आहे, रोप कुठून भेटणार आहे, सगळं आमच्या जिल्हा परिषदच्या कृषी डिपार्टमेंटमार्फत त्यांना मदत करण्यात आली. आणि ऑल ओव्हरऑल सगळे नऊ फार्मर्स आहे, सगळ्यांना त्यामध्ये पॉझिटिव्ह रेस्पॉन्स भेटलेला आहे. त्यांच्या शेतामध्ये अजून खूप मोठ्या प्रमाणात स्वीट स्ट्रॉबेरी आलेली आहे. आता हा वर्षी आमचं नियोजन आहे, त्याच गावामध्ये आम्ही स्ट्रॉबेरीची नर्सरी करणार आहे, सो that की त्यांना रोप घेण्यासाठी महाबळेश्वर जाण्याची गरज पडणार नाही. त्यांचे जितके बी इश्यूज आहे आम्ही त्याच गावामध्ये सॉल्व्ह करणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये इतर गावांचे सरपंच पण उपस्थित होता आणि त्यांना हे बघून असं वाटलं की आमची ग्रामपंचायत आणि आपल्या गावामध्ये बी स्ट्रॉबेरी प्लांटेशन व्हायला पाहिजे. ओव्हरऑल जर बघितला तो स्ट्रॉबेरी प्लांटेशनमध्ये इझी कॅश भेटतो शेतकऱ्यांना आणि त्याच्या हातामध्ये लगेच रक्कम भेटते आणि त्याच्या कारणामुळे शेतकऱ्यांना चांगली मदत भेटू शकते. आणि या प्रमाणात जिल्हा परिषद नेहमी काम करत आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांची मदतीसाठी आम्ही नेहमीच उभे आहे. धन्यवाद.
स्ट्रॉबेरी पांढरी आहे का लाल?
स्ट्रॉबेरी टोटली रेड आहे आणि त्याची तुम्ही स्वीटनेस बघा, ते महाबळेश्वरला बीट करण्यासारखी आहे.
धन्यवाद.
पहिलाच प्रयोग आहे, अ, थोडी भीती नव्हती की असा आपण प्रयोग करतो आहे, कारण आपला भाग आहे, दुष्काळी भाग आहे.
नाही सर, अ, त्याच्यामध्ये अ, आम्ही पहिले अ, तिथं जाऊन प्रत्यक्षात बघितलं अ, वाईला.
हं.
आम्ही ट्रिप नेली पूर्ण शेतकऱ्यांची, तिथली परिस्थिती, वातावरण बघितलं आणि त्यांची टेक्नॉलॉजी आणि अ, ते जे अ, माध्यम जे वापरतात ते सगळं बघितल्यामुळं आम्हाला शाश्वती आली का आम्ही हे शंभर टक्के येऊ शकतो. आणि तिथलं टेम्परेचरचा विचार केला तर आमचं आणि त्यांचं टेम्परेचर सारखं असल्यामुळं काही अ, पीक येण्यास कुठली हरकत नाही, जमीन पण सारखी आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही अशी शंका नव्हती मुळात की येणारच नाही.
हं. म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला संकल्पना ला- म्हणजे मिळाली, कल्पना आली?
नाही, कल्पना यायचं नाही, हे आमच्या अ, एक दोन पाच वर्षापासून डोक्यातच होतं की बा आपण करूयात. पण मग यावेळेस जे आमचे सी ओ आहेत जीपचे अ, विकास मीना सर, यांची पण संकल्पना होती की बा आपल्या या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठेतरी आपण स्ट्रॉबेरीचा प्रयोग केला पाहिजे.
हं.
मग त्यामार्फत कृषी विभागाचे जे पाटील सर आहेत अ, त्यांना त्यांच्यामार्फत निरोप आला की बा आपल्याला असं असं करायचं आहे, त्यासाठी कन्नड तालुक्यात त्यांना आमचं गाव निवडलं आणि त्या अ, धर्तीवर अ, आम्ही हे सगळं राबवलं. त्याच्यामध्ये त्यांना पंच्याहत्तर टक्के आम्हाला सबसिडी दिली उपकरणा उपकर योजनेअंतर्गत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही अ, जड गेलं नाही ते लावायला. आणि आता शेतकरी खूप उत्साहित की बा पुढच्या वेळेस हे आपण करूया, अ, क्षेत्र पण वाढणार आहे आणि उत्पन्न चांगलं असल्यामुळं इतर पिकांपेक्षा पुढे आहे समजा त्यांना, त्याच्यामुळं शेतकरी उत्साहित पुढच्या वेळेस लावण्यासाठी.
तुम्ही दररोज टमाट्याचे उत्पादन घेता, तर हे तर किती फरक पडला तुम्हाला?
हां, टमाटे नाही, टमाट्याचा भाव कंटिन्युएशनमध्ये सारखा नसतो, याचा भाव तुटत नाही. शंभरच्या आत आम्हाला क कसंही जरी विकलं ते तर शंभर रुपये किलोच्या आत ते शंभरच्या वरच जातं, एकशे वीस तीस रुपये किलो. त्याच्यामुळं इतर पिकांपेक्षा ते रोजचे शेतकऱ्याला हजार दीड हजार रुपये रोज येतोय दहा गुंठ्यात. मग हेच जर असलं एकरभर तर चार हजार रुपये रोज शेतीतून दुसरा येणार नाही शेतकऱ्यांना. माझं नाव मनोहर.
आपल्या भागात कधी स्ट्रॉबेरी घेतली जात नाही, मात्र यावेळेस तुम्ही स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, काय कारण?
कारण सर, आपलं वातावरण महाबळेश्वर वाणीचे, महाबळेश्वरचं नाव झालं आहे सर. महाबळेश्वरपेक्षा बी आपली स्ट्रॉबेरी, महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीपेक्षा बी आजची आपली स्ट्रॉबेरी चांगली आहे. असं म्हणजे मीच नाही म्हणत ते, आम्ही त्या गिऱ्हाईकांना विकतोय ना शेतकऱ्या म्हणजे बाहेर हो अधिकाऱ्याकडे ते जातोय ना, तर ते म्हणते बुवा आपली स्ट्रॉबेरी तिकडल्यापेक्षा व्यवस्थित आहे.
कसं उत्पन्न होतं? किती स्ट्रॉबेरी लावली तुम्ही?
मी आम्ही लावली आहे दहा गुंठे सर, साडेपाच हजार काडीला म्हणजे रोप लावलेलं आहे सर. तर त्याच्यामध्ये साडेपाच हजार रोप दहा गुंठ्यात बसलं सर आणि त्याचा खर्चापेक्षा उत्पन्न चांगलं आहे सर.
किती खर्च केला होता आणि उत्पन्न किती झाला?
मी पन्नास हजार रुपये टोटल आता म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत पंच्याहत्तर टक्के सबसिडी, मी पंधरा ते वीस हजार रुपये आता माझे वैयक्तिक खर्च केले, पण आता मी ते हे करून पन्नास हजार रुपये माझ्याकडे आज बॅलन्स झालं सर, दीड दोन महिन्याच्या आत.
किती शेतकरी तुमच्या इथं आहे ज्यांनी असं केलेलं?
आम्ही नऊ शेतकरी सर. आता कसं आहे, शेती कायमची ती करण्यात आणि बदल करण्यात मग हे आहे सर, जर नवीन नवीन केली तर काहीतरी फायदाच होणार आहे म्हणून सर.
तर ते तुम्ही जेव्हा ही शेती आता लावलेली आहे तर तुम्हाला फायदा होतो, तर पुढच्या वर्षी काय नियोजन आहे?
मी पुढच्या वर्षी चाळीस गुंठे हे लावणार सर, प्लॅन्ट करून. आणि आमचं तर मग हे तर रोपाचे मदर प्लॅन्टच दिला पाहिजे आम्हाला, भेटला ना आम्ही मदर प्लॅन्ट करून कमीत कमी दहा एकरच्या पुढे शेतकरी लागेल, म्हणजे वीस एकर जमीन गुंतल्या जाईल याच्यात. आता सध्या दोन एकरमध्ये समजा आम्ही नऊ शेतकऱ्यांना केली हो, पण पुढच्या वर्षी दहा ते वीस एकर जमीन गुंतवल्या जाणार सर याच्यामध्ये.
तुमच्याकडे टमाटोची पण शेती आहे?
हो, टमाट्याची पण. टमाट्याचं आज काय, आज गंज आठशे रुपये कॅरेट आणि सातशे रुपये, पण आपण माल मार्केटमध्ये नेतो त्या टायमाला शंभर रुपये कॅरेट होऊन जातं सर, म्हणजे हमी भाव नाही त्याला.
आपलं नाव?
माझं नाव दीपक आखाडे सर.